विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आवळकोंडा या शाळे महाविद्यालयाचे मुख्याध्यापक गुरमे सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य भालेराव सर, प्राध्यापक बिला पट्टे सर, प्राध्यापक शिंदे सर, माननीय चलवा सर आणि अत्यंत सुंदर असं सूत्रसंचालन करत असलेले प्राध्यापक दत्तात्रय बिरादार सर आणि आपण सर्व परीक्षेसाठी आतुर असलेले, परीक्षेसाठी साधना केलेली, इतके दिवस अभ्यास करून आपण परीक्षेची तयारी केलेले सर्व विद्यार्थी, संशोधक बंधू आणि भगिनींनो, आत्ताच आपण चिमोरे सरांचं अतिशय महत्त्वपूर्ण असं व्याख्यान ऐकलेलं आहे. आपल्याला परीक्षेची आतुरता आहे, आपण प्रॅक्टिकलच्या वह्या आणलेल्या आहेत, कारण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव पूर्ण देशभरामध्ये साजरा होतो आहे. कालचा प्रजासत्ताक आपण 76वा दिन म्हणून साजरा केला, तर एवढी 76 वर्ष झाल्यानंतर याचा अमृत महोत्सव, याचा जागर का घालावा लागतो आहे, हा प्रश्न आपण आपल्या स्वतःला विचारला पाहिजे. मी भालेराव सरांना मागच्या महिन्यापासून म्हणत होतो की सर, आपण हे कार्यक्रम ठेवू, मुलांशी आपण संवाद साधला पाहिजे, कारण मागच्या पिढीला स्वातंत्र्याची पार्श्वभूमी होती आणि आता अलीकडं ह्या सगळ्या इंटरनेटच्या ह्या सगळ्या काळामध्ये आपल्याला काही स्वातंत्र्य आंदोलन माहिती नाही आणि मग आपल्याला असं वाटू शकते की स्वातंत्र्य सहज मिळालंय का काय, आणि म्हणून प्रजासत्ताकाचं एवढं काही महत्त्व वाटणार नाही. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत हे कोण पोहोचवणार आहे, तर हे शिक्षकांनी पोहोचवलं पाहिजे. कारण आपण पाहतो की आपल्या गावामध्ये वगैरे वारकरी संप्रदाय असेल, सप्ताह भजन वगैरे असते आणि लोक शिकलेली नसताना सुद्धा ते भजनामधले अभंग त्यांना पाठ असतात, असतात का नाही? मुखोद्गत असतात. तसं भारतीय संविधान एवढं महत्त्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते, राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष होते. हे सगळं आपण परीक्षेला किती हे पाहून जर अभ्यास करू लागलो तर संविधान ही आपली, म्हणजे बाबासाहेबांनी समारोपाच्या भाषणात ते सांगितलेलं होतं, 26 नोव्हेंबर 1949ला आपण संविधान सभेने संविधानाला स्वीकृती दिली, पण हे संविधान आपण 26 जानेवारी 1950ला केली. का केली माहिती आहे का कोणाला? कारण 1931ला कराची अधिवेशनामध्ये असं आपण ठरवलं होतं की आता आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य घ्यायचं आहे आणि म्हणून तेव्हापासून 26 जानेवारी हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत होतो. आणि म्हणून 26 नोव्हेंबरला जरी आपण संविधान स्वीकारला तर त्याची अंमलबजावणी आपण 26 नोव्हेंबरला केली. आपण पारतंत्र्यात असताना सुद्धा स्वातंत्र्य दिन 26 जानेवारी साजरा करायचो, म्हणून आपण तो दिवस अशा पद्धतीने स्वीकारला. आता ह्याला काळ किती लागला संविधान सभेला? आपण सांगतो 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले, पण एवढा म्हणजे संविधान सभा आहे का? तर या संविधान सभेमध्ये जे संपूर्ण राजाराम मोहन रायांपासून ते बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत, गाडगे महाराजांपर्यंत ह्या सगळ्यांनी या देशामध्ये जी आंदोलनं केली, जे स्वातंत्र्याबद्दलचं स्वप्न पाहिलं, राजाराम मोहन रायांनी ब्राह्मण समाजामध्ये, तुम्हाला तर परीक्षेमध्ये येते येते, सतीची चाल कोणी बंद केली? आपण सांगतो की विलियम बेंटिंगनी कायदा केला, पण विलियम बेंटिंगला कायदा करायला कोण भाग पाडलं? राजाराम मोहन रायांनी भाग पाडलं, पाडलं का नाही? मग त्यांचं काय स्वप्न होतं या भारताच्या ह्याच्याबद्दलचा? आणि म्हणून या सर्व अनुषंगाने घटना समिती जेव्हा बसली तेव्हा घटना समितीच्या समारोप पहिल्या बैठकीच्या भाषणामध्ये, प्रस्तावनेमध्ये पंडित नेहरूंनी सांगितलं घटना समितीतल्या सगळ्या सदस्यांना की आपल्यावर एवढी मोठी जबाबदारी आहे. केवढी मोठी जबाबदारी आहे? तर मागचा जो स्वातंत्र्य आंदोलनाचा 150 वर्षाचा जो इतिहास आहे तो इतिहास म्हणजे सगळ्या लोकांनी स्वातंत्र्याबद्दलचं जे स्वप्न पाहिलेलं आहे त्या स्वप्नाचं प्रतिबिंब आपल्याला घटनेमध्ये आणायचं आहे. आणि तेव्हा भारताची लोकसंख्या 35 ते 40 कोटीच्या आसपास होती. त्यामुळे या 40 ते 35 कोटी लोकांचं भविष्य या संविधानावर अवलंबून आहे. आणि म्हणून या अर्थाने मी धारदार तलवारीच्या पाट्यावर उभं टाकल्याचा अनुभवतो, कारण आपल्या संविधान सभेतल्या एकाही सदस्यांनी निष्काळजीपणा केला, डोळ्यात तेल घालून तो जागा राहिला नाही, हे सगळी संविधान सभेत कामकाज व्यवस्थित झालं नाही तर काय होईल? 40 कोटी लोकांचं भविष्य अंधकारमय होईल. आणि 150 वर्षात ज्या ज्या लोकांनी स्वातंत्र्याचं स्वप्न पाहून बलिदान दिलं त्या सगळ्यांचं स्वप्न अपूर्ण राहील. आणि म्हणून ही जाणीव त्यांनी दिली. आणि मग त्या पद्धतीने बाबासाहेबांनी काम केलं मसुदा समितीचा अध्यक्ष म्हणून. तिथल्या प्रत्येक कलमांवर चर्चा झाली आणि अतिशय याच्यातून हे संविधान आलं. आपण आता म्हणतो की आपला देश भारतीय संविधानावर चालतो. समारोपाच्या भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलेलं होतं की भारतीय संविधान हे काय आहे? साधन आहे. साध्य आपलं लोकशाही आहे. लोकशाही ही जीवन पद्धती झाली पाहिजे. कारण प्रजासत्ताक आपण त्याला म्हणतो की पूर्वी काय व्हायचं ह्याच्यापूर्वी, तर राजा हा राणीच्या गर्भातून जन्म घ्यायचा, राणीचाच मुलगा राजा व्हायचा, व्हायचा की नाही? पण आता काय झालेलं आहे की प्रजेनी मतदान केल्यानंतर मतपेटीतून आपला प्रतिनिधी जन्म घेतो, आपला पंतप्रधान जन्म घेतो. आणि म्हणून आपण त्याला गणतंत्र, प्रजातंत्र, प्रजा, कारण प्रजा ही सार्वभौम आहे. आपण घटनेची उद्देशपत्रिका, प्रार्थना आपण करतोच का नाही? आपण दरवर्षी शाळेमध्ये भारत माझा देश आहे म्हणतो, पण ही प्रतिज्ञा म्हणून घेतली जाते, ती प्रतिज्ञा आपण मनापासून करतोच का? हा प्रश्न सुद्धा आपण या अमृत महोत्सवाच्या वर्षी स्वतःला विचारला पाहिजे. का विचारला पाहिजे? कारण आपण प्रतिज्ञा म्हणतो, पण काय म्हणतो? भारत माझा देश आहे, सारे भारतीय.
मग ह्या सगळ्या घटना का घडतात? हे सगळे दंगली, अत्याचार वगैरे का होतात? कधी कधी माझा भाऊ आहे असं म्हणतो का आपण? नाही. या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी असं आपण म्हणतो. कोणत्या परंपरा ते सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे. शिक्षण हे दुधारी तलवार आहे. आपण काही जुन्या संस्कृती नाकारत असतो, नवीन संस्कृती स्वीकारत असतो. तर कुठल्या जुन्या नाकारायच्या आणि कुठल्या नवीन स्वीकारायच्या? आपण नवीन युगामध्ये पदार्पण केला 26 जानेवारीला 1950ला घटनेची अंमलबजावणी केली तेव्हा, म्हणजे आपल्याकडं म्हणजे जगाच्या तुलनेमध्ये भारतीय संविधानाला दुहेरी काम आहे. तर या अर्थाने की जगामध्ये जे जे लिखित संविधान आहेत अमेरिकेमध्ये, फ्रान्समध्ये वगैरे, त्या ठिकाणी संविधानाने दिलेल्या मूल्यांचं, हक्कांचं फक्त संरक्षण करायचं आहे. आपल्याकडं दिलेली जी हक्क आहेत ती हक्क प्रत्यक्ष समाजामध्ये नाहीत आणि म्हणून ती अगोदर निर्माण करून त्याचं संरक्षण करायचं. या अर्थाने भारतीय संविधानाला दुहेरी काम आहे. आलं का लक्षात? दुहेरी म्हणजे म्हणजे आपल्याकडं समता नाही, आपल्याकडं स्वातंत्र्य नाही. स्वातंत्र्य म्हणजे काय हे अद्यापही सामान्य माणसांपर्यंत पोहोचलेलं नाही. त्याला असं वाटतं की मतदानाला कोणीही आलं नाही आमच्या घरापर्यंत मतदान करा म्हणून, किंवा अरे म्हणजे संध्याकाळचा वेळ होत आली, मत सकाळी 7 ते संध्याकाळी 6 असते, तरी सुद्धा मतदानाला लोक आली नाहीत. का आला नाहीत जर विचारलं तर ती लोक म्हणतात की आमच्याकडे कोणी आलंच नाही अजून, म्हणजे कोणी पैसे द्यायला आलं नाही म्हणून आम्ही मतदानाला गेलो नाहीत. असं जर होत असेल तर लोकशाही कशी जिवंत राहील? राहील का? नाही. आपण संविधान जेव्हा स्वीकारलं तेव्हा एक मूल्य स्वीकारलं, one man one value one vote. म्हणजे प्रत्येक माणसाला एकच मत आहे आणि त्या मताचं मूल्य समान आहे. आहे का नाही? राष्ट्रपती असेल तरी त्याला काही जास्त आहे का? नाही. त्याच्याही मताला मूल्य तेवढंच आहे आणि आपल्याही मताला मूल्य तेवढं आहे. पण आपण आपल्यापर्यंत स्वातंत्र्य, समता ही मूल्य पोहोचली नाहीत, आपण विचार करत नाही, म्हणून काय झालं की आपल्या मताला आपल्याला आमिष दाखवून मतं घेतल्या जाऊ लागली. आणि म्हणून आपण आता 25 जानेवारी तुम्ही साजरा केला असेल इथं, राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करायला लागलो. हे का साजरा करावं लागलं? कारण सरकारच्या 2014 मध्ये लक्षात आलं गुरमे सर की राजकीय पक्ष जे करतात ते त्यांच्या स्वार्थाने करतात, ते निपक्षपातीपणे निवडणुका कशा व्हाव्यात हे सांगणार नाहीत. आणि म्हणून निर्वाचन आयोगाला हे परिपत्रक काढावं लागेल आणि शाळेमध्ये सगळ्यांना प्रतिज्ञा घ्यावी लागेल की मी मतदान करेल. कसं करेन? डोळसपणे करेन, विचार करून करेन, कुठल्याही आमिषाला बळी न पडता करेन, स्वच्छ आणि निपक्षपाती निवडणुका झाल्या पाहिजेत आणि यासाठीचा जागर सुद्धा शासकीय लेवलवर घातला गेला पाहिजे, ही जाणीव सरकारला अलीकडे आली. आणि मग 75 वर्षानंतर आपण हे सांगतो आहोत आता की जर आपलं साधन आपल्यापर्यंत जर पोहोचलं नसेल तर आपण आपल्या साध्यापर्यंत जाऊ शकणार नाही. लोकशाही आपली वे ऑफ लाईफ होणार नाही, आपली जीवन पद्धती होणार नाही. ती व्हावी असं वाटत असेल तर प्रत्येक शेवटच्या माणसाला सुद्धा आता विचार करावा लागेल की आपण कुठं मतदान करतो आहोत, आपण कशासाठी मतदान करतो आहोत, आपला प्रतिनिधी कोण असावा, आपले हक्क काय आहेत. शिक्षण हा आपला हक्क आहे. चिमुरे सरांनी आता तुम्हाला सांगितलं की ज्ञान ही काही कोणाची मक्तेदारी आहे का? नाही. वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर जसा मुलांचा वगैरे हक्क असतो तसं काही आहे का? नाही. जो ज्ञानाची साधना करतो तो ज्ञान प्राप्त करतो आणि म्हणून हे आपल्याला करता आलं पाहिजे. कारण प्रत्यक्ष कृतीविना जर मिळवलेलं ज्ञान असेल तर ते कसं असते? शृंगारलेल्या प्रेतासारखं असते. प्रेताला कितीही शृंगार करा, अशी हार आणून घाला, किती वेळ ठेवता येते घरामध्ये? ते फार वेळ ठेवता येते का? ठेवता येत नाही. तसं जर आपण प्रत्यक्ष कृतीच केली ना, तर सरांनी सांगितलं तुमच्या प्रॅक्टिकलच्या वह्या मी पाहणार आहे, त्या वह्या किती सुंदर आहेत, तुम्ही किती वर्षभर काम केलंय ते सगळं पाहिल्यानंतरच ते मार्क देणार आहेत. आणि ते नसेलच तर कसं मार्क द्यायचं? द्यायचं का मार्क? द्यायचं नाही. पण आपण विचार करायला शिकलो नाही 75 वर्षामध्ये. आणि म्हणून काय झालं, आपण म्हणू लागलो की जुनी परंपरा आपली आहे, भीती वाटली, संकट आला, समाज भयभीत झाला की काय करतो तो? देवाला प्रार्थना करतो, देवा. आणि मग मुलं सुद्धा या परीक्षेच्या काळामध्ये मंदिराला देवाला प्रार्थना करतात, सर देवा मला पास कर, मी तुला पेढे वाटतो, नारळ फोडतो, परू करतो, काहीतरी करतात ना. म्हणजे जसं मुलं करतात तसं मुलगा झाला नाही तर आईवडीलही करतात, मला लेकरू होऊ दे म्हणून नवस करतात, पाऊस पडला नाही तर पाऊस पडू देऊन करतात, करतात का नाही? पण हे अपूर्ण विधान आहे. संविधान समजायचं असेल तर आपल्याला विचार करायला शिकलं पाहिजे. हे अपूर्ण विधान काय आहे, का अपूर्ण आहे, याला जर पूर्ण करायचं म्हटलं तर काय करावं लागते? परीक्षा पास व्हायची असेल तर त्याच्यासाठी एक नियम आहे की तुम्ही कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यावं लागते, हा युनिफॉर्म घालून तुम्ही कॉलेजमध्ये वर्षभर यावं लागते, परीक्षा फी भरावी लागते, लागते का नाही? प्रॅक्टिकल द्यावं लागते, एक्झामिनर समोर आपल्याला जावं लागते, परीक्षा देऊन परीक्षेमध्ये CCTV कॅमेरे आहेत, बघून लिहिता येत नाही, सगळं मनाने पाठ केलेलं लिहावं लागते, लागते का नाही? हे काहीच मी करणार नाही म्हणजे गुन्हा करतोय कायद्याच्या राज्यामध्ये. आणि गुन्हा केल्यानंतर मी म्हणतो आहे की गुन्हा केला तर शिक्षा काय आहे आपल्याकडं? तो नापास होतो. तर तो काय म्हणाला देवाला, मला नापास करू नको, पास कर, म्हणजे उलट मला बक्षीस दे. जे गुन्हा केला तरी मला शिक्षा न करता बक्षीस दे असं म्हणणं आहे. याचा आपण विचार करणार आहोत की नाही? कारण देव काय तुमचा बटीक आहे का, गुलाम आहे का? उलट आपण त्याला असं म्हणालो की हे सगळं केलास तर मी काय करणार आहे, काय करणार आहे, तुला पेढे नारळ वगैरे वाटणार आहे, आणि हे तू तेवढ्यातच समाधान मान, तू खाणार नाहीस हे आम्हाला माहित आहे, तू कोण खाणार आहे, तुझ्या नावाने आम्हीच खाणार आहोत.
आणि म्हणून मग जसं लाल फीतशाहीमध्ये म्हणजे नोकरशाहीमध्ये टेबल खालून पैसे घेऊन लोक कामं करतात नगरपालिका म्युन्सिपाल्टीमध्ये वगैरे, तसं देव काय तुमचा गुलाम आहे का? अशा पद्धतीने आपण वर्तन करतो. तर हे वर्तन आपल्याला बदलावं लागेल. आपल्याला अशी प्रार्थना करावी लागेल की मी जर मूर्खपणाने हट्ट धरला मला पास कर म्हणून, मला काहीच येत नसेल तर मी देवाला म्हणालो देवा मला पास कर, आणि देव जर सर्वज्ञ असेल देवाने काय करावं? आपण म्हटलं पाहिजे की माझ्यापेक्षा अधिक जर तुम्हाला समजत असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, मी चुकीचा हट्ट जरी धरला तरी मला पास केलं नाही पाहिजे, मला नापास केलं पाहिजे, कारण माझ्यापेक्षा अधिक कोणाला कळते? मी पास होण्यामध्ये माझं कल्याण आहे का नाही? पुढच्या वर्गावर मी अडकून बसेल, बसेल का नाही? आणि म्हणून आपल्याला प्रार्थना अशी करावी लागेल. हे जे ज्ञान आहे ते भारतीय संविधान देते. आपण विचार करायला शिकलं पाहिजे. आपण जोपर्यंत विचार करणार नाही आणि म्हणून मग आपण अपूर्ण विधानं करत असतो, तर ही अपूर्ण विधानं आपल्याला पूर्ण करता आली पाहिजेत. याचं भान मतदानाच्या पूर्वी मतदारांना यावं, संविधान भान आपल्याला यावं. मतदाराला मतदाराचा अधिकार मिळाला, 18 वर्ष पूर्ण झाले की मिळालं की नाही? तुम्ही किती जण मतदार आहात? हातवर करा.
ज्यांना मतदान करण्याचा अधिकार मिळालाय आता ह्या
18 वर्ष पूर्ण झाली तुमच्या मतदार यादीत नाव नोंदवलंय का नाही? नोंदवलं नाही, म्हणजे आता पुढे नोंदवलं जाईल, पुढच्या इलेक्शनला हे होईल, म्हणजे अजून हां रनिंगमध्ये आहात. तर 18 वर्ष पूर्ण झाली त्याला मताचा अधिकार मिळतो. पण त्याला जर मतभानच आलेलं नसेल, आपण मतदान कसं करावं याचं भान नसेल तर काय होईल? तो योग्य प्रतिनिधी निवडेल का? निवडणार नाही. आणि म्हणून त्याला हे भान दिलं पाहिजे, त्याला विचार करायला शिकवलं पाहिजे. शिक्षण हे विचार करायला शिकवत असते. आणि आता परिस्थिती एवढी वाईट झालेली आहे की सरांनी सांगितलं तुम्हाला की शिक्षणाची स्थिती काय झालेली आहे. सगळ्याच सर आल्या आल्या आम्हाला गुरमे सरही बोलत होते, सगळी मुलं इंग्लिश मिडियमच्या शाळेला जात आहेत. पूर्ण जगामध्ये आता ही स्थिती आहे की हे आपल्याला जे मोफत शिक्षण मिळते ना, हे फुकट मिळत नाही, हे तुमची ट्युशन फी गव्हर्नमेंट भरते. त्याला आपण समाजवाद असं म्हणतो. आम्ही भारताचे लोक आपण म्हणतो ना, आपण संविधानाचं प्रास्ताविक त्याच्यामध्ये आहे समाजवादी धर्मनिरपेक्ष. त्या समाजवादाचा भाग हा आहे की ही जी महाविद्यालयाला आहेत याची तुमची ट्युशन फी सरकार इथं भरते, सरकार आमची पगार करते आणि म्हणून तुम्ही शिकत असता. हे फुकट कोणतंही नसते. आता आपण बाहेर ट्युशनला पैसे देतो म्हणून आपल्याला वाटते की ते पैसे दिलेलं आहे म्हणून घरचे सुद्धा सक्ती करतात, आपण तिथं जातो. इथं काय नॉमिनल फीसवर प्रवेश मिळाला, आपल्याला काय वाटते हा प्रवेश मोफत मिळालेला आहे असं वाटू शकते. हे मोफत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 75 वर्षानंतर आता लोकांना समाजवाद सांगण्याची गरज पडते आहे. ST महामंडळाची बस आहे, ती तुम्ही 2 रुपये 10 रुपये तिकीट काढला की तुम्ही त्या बसचे मालक होता.
कंडक्टर तुम्हाला म्हणू शकत नाही की तू बसमधून उतर चढ, असं काही म्हणू शकत नाही. तो हात दाखवला तिथं गाडी थांबवतो आणि बसू देतो. आपण मालक आहोत आणि तो नोकर आहे तो कंडक्टर. कारण समाजवाद तुम्हाला त्या 4-10 लाखाच्या गाडीचा मालक करते आणि तुम्ही कंडक्टरला भांडू शकता. आणि सरकारी ज्या योजना आहेत, म्हणजे फुकट मुलींना शाळेला जाण्यासाठी बस थांबते का नाही? पास आहे मुलांचा, तो कोण कोण देते? प्रायव्हेट जीपवाले देतात का? देत नाहीत. मग आपल्या लक्षात आलं पाहिजे की हे जे सरकारी आहे, हे समाजवादाने जे चालू केलं ते चाललं पाहिजे. आपण जर बसने गेलोच नाही गावातून जाणाऱ्यांनी, तर गावची बस चालू राहील का भालेराव सर? बस आपोआप बंद होईल, गावातले सगळे ॲटो चालू राहतील. बस जर बंद झाली तर ज्या मुली शिक्षणासाठी मोफत बसमध्ये बसून उदगीरला येत होत्या त्या मुली येतील का पुन्हा? येणार नाही. जे 75 वर्ष झालेली माणसं आहेत त्यांना मोफत आहे एसटी प्रवास, अमृत महोत्सवी वर्ष म्हणून. महिलांना 50% तिकीट आहे, म्हणजे 50% तिकीट माफ आहे. पुरुषांना 100 असेल तर त्यांना 50 रुपये तिकीट आहे. 60 वर्ष पुढच्या महिलांना तिकीटच नाही. ह्या सगळ्या ज्या योजना कुठून मिळतात? आणि म्हणून आपल्याला समाजवाद समजून घ्यावा लागेल, धर्मनिरपेक्षता समजून घ्यावी लागेल. भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका जी आहे ती जर आपल्याला समजली नाही, भारतीय राज्यघटनाच आपल्याला समजली नाही आणि आपण म्हणू लागलो, आपण अद्यापही गीतेचं पारायण करू लागलो, कुराणाचं पारायण करू लागलो, बायबलनुसार देश चालते म्हणू लागलो, तर ते गैर आहे. आपला देश हा संविधानानुसार चालतो आणि म्हणून आपण संविधान समजून घेतलं पाहिजे. आणि जर हे समजून घेतलं नाही तर काय नुकसान होते? आपण पाहतो की कोविडच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल किंवा आषाढी कार्तिकीच्या एकादशीला पंढरपूरला लोक जातात. पांडुरंगावर माझी प्रचंड निष्ठा आहे, तो करता करविता आहे, 18 किती विश्व कमरेवर हात ठेवून उभा आहे, आहे का नाही? मग तरी सुद्धा सरकार हे पाहत असते की त्या ठिकाणी लोक गर्दी जमते म्हणून सरकार काय करते, ऑगस्टचा महिना असतो आषाढी एकादशीला गॅस्ट्रोची साथ चालू असते. काय करते सरकार? तुम्हाला गॅस्ट्रो होऊ नये म्हणून बाहेर लस टोचवते. टोचवते का नाही? तुम्ही म्हणालात नाही नाही माझी सगळी जबाबदारी पांडुरंगाने घेतलेली आहे, मी लस टोचून घेणार नाही. चालते का? चालत नाही. हजलं जात असतील मुस्लिम कम्युनिटीची लोक तर त्याचं मेडिकल टेस्ट होते सर. मेडिकल दृष्ट्या तो फिट असेल तरच अल्लाकडे पाठवलं जाते. अल्लावर ही जबाबदारी नाही की तू सर्वे सर्व आहे, मी माझं काय होईल ते अल्ला बघून घेईल, असं जर तो म्हणत असेल तर सरकार त्याला सोडत नाही. कारण तो कसा आहे काय नाही हे मेडिकल सायन्स तपासून पाहते. आणि म्हणून यासाठी आपल्याला म्हणजे धर्म स्वातंत्र्य जरी दिलं असलं तरी धर्म स्वातंत्र्य हे कुठपर्यंत दिलेलं आहे हे तपासून पाहण्यासाठी आपल्याला संविधानाचा अभ्यास करावा लागतो. आता पुजारी हा सुद्धा करिअरचं क्षेत्र झालंय सर.
बालाजी मंदिराचा पुजारी तो जर म्हणाला समजा, पूर्वी आपल्याकडे पुजारी हा एका विशिष्ट जातीतला वगैरे असायचा आणि तो कितीही वेळ पूजा करू घालायचा मुलांना. श्रावण महिना असेल तर जमकाची मुलं अनेक मंदिरामध्ये पूजा करायची. पण आता बालाजी मंदिराचा पूजा हा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की धर्म स्वातंत्र्यामध्ये येत नाही. पुजारी हा माणूस आहे, इहलोकातला आहे. भारतीय राज्यघटनेचं कलम 23 हे सांगते की तो इहलोकातला आहे ना, मग तो जसं आम्हाला सिव्हिल सर्व्हिसमध्ये 8 तासापेक्षा जर काम लावलं तर त्याला वेठबिगारी म्हणतात. आता खाजगी नोकरदार तुमचा असेल इथं शेतामध्ये काम करणारा, तर त्याचा मालक हा त्याला 8 तास नाही 24 तास काम लावतो. संध्याकाळी सुद्धा ढोरं बांधून त्याला पुन्हा येऊन त्या जनावरांना चारा पाणी करावं लागते, बैलांना चारायला घेऊन जावं लागते, लागते का नाही? तर तसं काम संविधान लावू देत नाही आम्हाला. तसं पुजाऱ्याला सुद्धा आता कामाचे तास ठरवून दिलेले आहेत, त्याचा अभ्यासक्रम ठरवून दिलेला आहे बालाजी मंदिराच्या बाबतीत. तिथं बालाजी मंदिराचे तुम्हाला जर जे जे मंत्र आहे ते तुम्ही पाठ केला असाल तर तो कुठल्याही जातीतला असो भारतातला, तो माणूस तिथं पुजारी नियुक्त होतो सर. तो पंडितच असला पाहिजे, ब्राह्मणच असला पाहिजे अशीची गरज नाही. आणि म्हणून तो ते आता काय झालेलं आहे, तुमचं करिअरचं क्षेत्र आहे. तुम्हाला जर वाटलं बालाजी मंदिरामध्ये आपण पुजारी म्हणून हे करावं, त्याचा अभ्यासक्रम पाठ करा, परीक्षा द्या, परीक्षा पास व्हा, तुमची अपॉइंटमेंट तिथं होऊन जाईल. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे घटना ही जर आपल्याला समजली तर आपल्या असं लक्षात येते की भारतीय राज्यघटना काय आहे आणि ही सगळी कलमं आणण्यासाठी आपल्या घटनाकर्त्यांना किती परिश्रम घ्यावे लागले आणि त्यातून हे सगळं आलेलं आहे. आणि याचं जर आपण जतन केलं नाही, स्वातंत्र्य, समता ही जी मूल्ये आहेत ती बाजारामध्ये कुठे मिळत नाही. मिळतात का? आपण जाऊन म्हणतो का साखर जशी पाव किलो द्या म्हणतो तसं स्वातंत्र्य पाव किलो द्या, असं काही होते का? होत नाही. तर ते उपभोगण्याची क्षमता आपल्यामध्ये आणावी लागते. आता स्वातंत्र्य म्हणजे काय आहे, ते काय कुठं खाणीमधून भेटते का? जसं सोन्याची खाणीतून सोनं काढतो तसं, असंही नाही. आता मी बोलतो आहे, तुम्ही शांत बसलेला आहात, म्हणजे तुमचं स्वातंत्र्य माझ्याकडं वर्ग केलेलं आहे. आणि एकाच वेळी जर सगळ्यांनी आम्ही म्हणालो की आम्हाला भाषणाचा अधिकार आहे, भारतीय राज्यघटनेचं कलम 19, प्रत्येकाला भाषणाचा अधिकार आहे म्हणून प्रत्येकजण बोलायला सुरू केला, काय होईल? तर गोंगाट तयार होईल. जे नुसतं गर्दा आपण बस स्टँडवर पाहतो ना, गर्दी असते ना खूप, एकमेकाचं काहीच ऐकू येत नसते, असं गोंगाट होईल. म्हणजे तुम्ही काय केलात आता, भारतीय राज्यघटना काय करते, व्यक्तीला हक्क देते म्हणजे काय करते, ती तुमचा आता बोलण्याचा अधिकार काढून काही वेळासाठी तो माझ्याकडे दिलेला आहे. मी बोलतो आहे, तुम्ही ऐकत आहात, म्हणून हा संवाद चालू आहे, आहे का नाही? म्हणजे असं मानवी संबंधाचा हा ट्रँगल आहे की इथं व्यक्ती आहे, तिथं राज्य आहे आणि इथं संविधान आहे. ह्या तिन्हीच्या रेषा समांतर असतील तरच व्यक्तीचा विकास होतो. राज्य, शासन आणि संविधान हे तिन्ही रेषा समभुज त्रिकोण माहिती आहे की नाही तुम्हाला? ज्याच्या तिन्ही भुजा समान असतात त्याला समभुज त्रिकोण म्हणतात, म्हणतात का नाही? तर ह्या तिन्ही भुजा समान असल्या पाहिजेत. आणि या अर्थाने ही तारेवरची कसरत आहे. सरकारला हे सांभाळावं लागत असते. जर थोडंही मागं पुढं झालं, आपण म्हणतो माझ्या व्यक्ती स्वातंत्र्य हिरावलं गेलंय आणि म्हणून आपण न्यायालयात दाद मागतो. भारतीय राज्यघटनेचं कलम 32 हे घटनेचा आत्मा आहे असं बाबासाहेब म्हणाले होते. का म्हणाले होते? कारण अगोदर दिलेले जे हक्क आहेत त्याच्याबद्दल दाद मागण्याचा तो हक्क आहे. आपल्याला घटनेमध्ये दाद मागता येते की माझा हा हक्क सत्ता त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी काय केलेला आहे, हिरावून घेतलेला आहे, आता मी कुठं दाद मागू? मग कोर्ट सरकारच्या विरोधामध्ये निकाल देत असते. आलं का लक्षात? तर अशा पद्धतीने ही सगळी स्वातंत्र्य आपल्याला मिळालेली आहेत. आणि मग याचं जर आपण जतन केलो नाही, हे जर आपण समजून घेतलो नाही, आपण अपूर्णच विधानं करत राहिलो, आपण काय बोलायलो त्याच्यावर सुद्धा आपलं नियंत्रण नसेल तर काय होईल? आपण कदाचित ह्या परीक्षेत पास होऊ आपण 12वीच्या, पण पुढची जी परीक्षा आहे, जीवनाची जी परीक्षा आहे, ती परीक्षा खडतर आहे, ती आपण पास होणार नाही. ही पास व्हावी आपल्या सगळ्यांना, बहुजनांना शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही म्हणून सावित्रीबाई फुले सरांनी सांगितले, फातिमाबी सांगितले, मुक्ता साळवे सांगितले, बाबासाहेब आंबेडकर, विठ्ठलरामजी शिंदे, गाडगे महाराज ह्या सगळ्यांनी जी कामं केली या लोकांना जागं करण्याचं काम केलं. कारण जागरूक मतदार हाच खऱ्या अर्थानं लोकशाहीचा आधार आहे. म्हणून 75 वर्षानंतर सुद्धा आपल्यापर्यंत संविधान पोहोचलं नाही आणि ते पोहोचवणं हे शिक्षकाचं काम आहे, आमचं काम आहे. ते ऐकल्यानंतर तुम्ही सुद्धा अनेकांना सांगणं हे सुद्धा तुमचं काम आहे. नुसतं संविधान नागरिकशास्त्र 10वीपर्यंत आहे, आहे का नाही नागरिकशास्त्र? मग ते किती मार्काला आहे? 12 मार्काला आहे. म्हणूनच आपण जर नागरिकशास्त्र वाचू लागलो तर नागरिक निर्माण होणार नाही. आपल्याला त्या 12 मार्काच्याही पुढे जावं लागेल, बघावं लागेल संविधान काय आहे, कारण संविधानानुसार देश चालतो. म्हणून आपल्याकडे काय झालं, परीक्षा ह्या मार्कासाठी झाल्या, परीक्षार्थी हा मार्कवंत झाला, गुणवंत राहिला नाही आणि म्हणून मार्कापुरता अभ्यास करू लागला. असं न करता आपण या कैलासवासी धोंडीबा सुडे विद्यालयाचे विद्यार्थी आहात. ही सगळी जी भूमी आहे उदगीरच्या परिसरातली, ही मुक्ती संग्रामामध्ये फार मोठं योगदान दिलेली भूमी आहे. ही भूमी पानिपतला अटकेपार झेंडा रोवायला इथून सदाशिवराव भाऊ इथून गेले, म्हणजे अशी ही भूमी आहे. त्याच्यामुळे या भूमीतली मुलं या भूगोलामुळे, इथला भूगोल सुद्धा असा आहे, इथली जमीन फारशी सुपीक नाही, पीक येत नाही, आपण शिकलो नाहीत तर कसं होईल? त्याच्यामुळं आपण शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षणाचं महत्त्व लक्षात घेतलं पाहिजे, सरकारी शाळा ह्या चालल्या पाहिजेत, समाजवाद आपल्याला समजला पाहिजे. कुठलीच गोष्ट फुकट नसते, आपण ती मागितली, घटनेमध्ये ती आली, हे नव्या युगाचं देणं आहे की अगोदरच्या युगामध्ये असं नव्हतं, खाजगीकरणच होतं. या नवीन संविधान स्वीकारल्यामुळे आपण नवीन युगात पदार्पण केलो, म्हणून समाजवाद आला, समाजवाद आला म्हणून हे मोफत शिक्षण आला, तुमची सगळी फी सरकार भरते.
जे मागासवर्गीय त्यांच्याकरता वसतिगृह बांधते. का बांधते? तर सोशल जस्टिस आपल्याला आणायचं आहे. शिक्षकाचा मुलगा, कलेक्टरचा मुलगा आणि सामान्य शेतकऱ्याचा मजुराचा मुलगा ही समान होऊ शकत नाहीत आणि म्हणून त्याला समान कॅपेबिलिटी निर्माण करायची असेल तर तशा पद्धतीचं शिक्षण त्याला देण्यासाठी म्हणून वसतिगृह चालवले जाते शासनाचं. त्या वसतिगृहाला बजेट दिलं जाते, तर तुम्हाला सगळी पुस्तकं, सगळ्या वह्या, असं कुठलीच कमतरता भासू दिली जात नाही. फक्त तुम्ही अभ्यास करावा आणि तुमची क्षमता विकसित करावी असा त्याचा अर्थ असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो. संविधानाच्या प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि म्हणून या विचाराचा जागर झाला पाहिजे, भजन झालं पाहिजे. गावामध्ये भजन होते, आपण पाहतो, पारायणं होतात, कशाची? ज्ञानेश्वरीची, रामायणाची पोथी लावली जाते. आपण संविधानाचं पारायण केलं पाहिजे, संविधानाचा जागर घातला पाहिजे, संविधानाचं भजन केलं पाहिजे, तर निश्चितपणे आपल्यापर्यंत संविधान पोहोचेल आणि तुम्ही निश्चितपणे जीवनामध्ये यशस्वी व्हाल. आपण कारण आयुष्यामध्ये वेळ कोणाला कमी जास्त असतो का? मला 24 तास, तुम्हाला 25 तास, भालेराव सरांना 28 तासाचा दिवस असतो का? असंच नाही, सगळ्यांना 24 तासच असतात. तेव्हा प्रत्येकाचा वेळ हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि म्हणून त्याच्यापेक्षा अधिक वेळ कोणाकडे नसतो. अनेक प्रकारची कामं आपल्याला करायची असतात आणि आपली आता उद्या 11 तारखेला परीक्षा आहे आणि परीक्षा आपल्याला इथं द्यायची नाही, बापू राठोडांच्या त्या कॉलेजमध्ये जाऊन द्यायची आहे. ते कॉलेज डिजिटल आहे, म्हणजे त्या कॉलेजमध्ये सगळीकडे CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, लाईव्ह परीक्षा होतात, म्हणजे इकडे तिकडे बघितलं तर ते वर केंद्रामध्ये दिसते. त्याच्यामुळं आपण गांभीर्याने परीक्षा घेतल्या पाहिजेत. परीक्षेमध्ये आपण म्हणजे जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा परीक्षेमध्ये तर यशस्वी होतोच, जीवनामध्ये सुद्धा यशस्वी होतो. त्याच्यामुळं आपल्या जीवनातला हा अमूल्य वेळ माझा संवाद ऐकण्यासाठी आपण दिलात. भालेराव सरांनी आम्हाला संवाद साधण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिला, कारण मुलांशी संवाद अलीकडे बंदच झालाय सर, आणि हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. सरांनी आम्हाला वेळ दिला आणि तुम्ही आमचं ऐकून घेतलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.